जय महाराष्ट्र मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा hingoli यांच्यातर्फे कंत्राटी पद्धतीने पदभरती भरण्यासाठी जी जाहिरात आहे ती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामध्ये NHM राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्याद्वारे काही पदं भरून घेण्यात येणार आहेत आणि त्या पदांची जी जाहिरात आहे ती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत hingoli जिल्ह्यातील 15वा वित्त आयोग राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान व राष्ट्रीय आयुक्त मिशन अंतर्गत कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर खालील पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. बघा, आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे जे पदं आहेत ते बघा, 1 नंबरचं आहे लॅब टेक्निशियन. त्याच्यानंतर दुसरी पोस्ट बघा स्टाफ नर्ससाठी आहे. स्टाफ नर्ससाठी पूर्ण 27 एवढ्या जागा भरून घेण्यात येणार आहेत. GNM BSc nursing with registration हे त्याचं क्वालिफिकेशन आहे आणि 20,000 एवढा पेमेंट त्यांनासुद्धा देण्यात येणार आहे. तर त्याच्यासुद्धा कास्ट वाईज वॅकन्सी आहेत बघा, SCसाठी 2, SBCसाठी 1, VJAसाठी 1, NTCसाठी 1, OBCसाठी 6, SEBCसाठी 3, EWSसाठी 2 आणि ओपनसाठी 11. तर बघा, SEBC Maharashtra शासनानं स्पेशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास म्हणून एक नवीन आता ज्या आरक्षण जे आहे ते लागू केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा 3 जागा ज्या आहेत त्या राखीव ठेवण्यात येणार आहेत. तर तिसरं पद आहे बजेट अँड फायनान्स ऑफिसरचं. पुढचं पद आहे MPW. MPWसाठी पूर्ण 8 जागा भरून घेण्यात येत आहेत. त्याच्यासाठी क्वालिफिकेशन तुम्हाला पाहिजे 12th+ science, paramedical basis training किंवा तुम्हाला सॅनिटरी इन्स्पेक्टर हा कोर्स झालेला असायला हवा. तुम्हाला एकत्रित 18,000 एवढं मानधन जे आहे ते देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आहे data entry operator, CLMS technician, dialysis technician, त्याच्यानंतर audiometrician, accountant, dental hygienist, pharmacist. फार्मासिस्टसाठी फक्त एकच जागा आहे. आणि अशा वेगवेगळ्या संवर्गातील 31 वेगवेगळ्या संवर्गातील जे पदभरती आहे ती पदभरती NHMद्वारे करून घेण्यात येत आहे आणि त्यासाठी इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून जे अर्ज आहेत ते अर्ज मागवायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, याच्यासाठी कुठल्या कुठल्या अटी व शर्ती आहेत. सदर पदांची नियुक्ती ही केवळ कंत्राटी स्वरूपाची असून ही पदे राज्य शासनाची नाही आहेत. नियुक्ती कालावधीपासून 11 महिने 29 दिवसपर्यंत राहील. तर बघा, जे पद आहेत हे महाराष्ट्र शासनाचे नाही आहेत म्हणतायत आणि जे तुमची नियुक्ती आहे ती नियुक्ती तुम्हाला फक्त 11 महिने 29 दिवसापर्यंतच तुमचं जे करार आहे तो करार राहणार आहे. वरील सर्व पदे कंत्राटी पद्धतीने सामाजिक आरक्षण बिंदू नामावलीच्या अधीन राहून भरल्या जातील. बघा, बिंदू एक नामावली आहे, ती बिंदू नामावली जी आहे ते पूर्ण जे आरक्षण आहे, होरिझॉन्टल आरक्षण आणि जे व्हर्टिकल आरक्षण आहे या सगळ्यांचा जो अभ्यास आहे किंवा जी नियमावली आहे ती बिंदू नामक जी समिती आहे ती करत असते आणि त्या बिंदू नामावली समितीच्या अधीन राहून या ज्या जागा आहेत त्या भरल्या जाणार आहेत.
त्याच्यानंतर केंद्र शासनाने संबंधित पद नामंजूर केल्यास त्याला कोणताही जे निवड झालेले विद्यार्थी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता डायरेक्टली ते पदावरून काढून टाकू शकतात असं म्हणतायत. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंट्स काय काय जोडायचे आहेत ते बघा, दिलेला अर्जाचा नमुनासोबत जोडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वयाचा पुरावा, त्याच्यानंतर तुमचे पदवी आणि पदव्युत्तर जे प्रमाणपत्र आहे, 10वी 12वी ग्रॅज्युएशन आणि तुमचं जे डिप्लोमा सर्टिफिकेट आहे ते सगळे डिप्लोमा सर्टिफिकेट, शेवटच्या वर्षाची जी गुणपत्रिका आहे ती गुणपत्रिका, तुमच्या काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन आणि तुमच्याकडे जर काउन्सिलेशनचं रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर शासकीय NHM अनुभव प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, एवढी कागदपत्रे अर्जासोबत तुम्हाला जोडायची आहेत. आणि त्यानंतर जर तुम्ही राखीव प्रवर्गातील असाल तर तुम्हाला 100 रुपयाचा आणि तुम्ही जर ओपनमधून असाल तर तुम्हाला 150 रुपयाचा जो DD आहे, District Intelligent Health and Family Welfare Society ZP या hingoli या नावाने तुम्हाला DD काढायचा आहे. आणि काढलेला DD फॉर्मसोबत जोडून तुम्हाला 12/8/2024 ते 27/8/2024 या कालावधीमध्ये सुट्टीचे दिवस वगळून हा जो फॉर्म आहे तो तुम्हाला NHM कक्ष आरोग्य विभाग जिल्हा परिषद hingoli येथे स्वतः नेऊन द्यायचा आहे. उमेदवारांनी अर्ज भरत असताना कार्यरत असणाऱ्या ठिकाणचे अनुभवपत्र जोडले असेल तर त्यांनी सक्षम अधिकारी यांची परवानगी त्या कार्यालयाने ना हरकत प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. जर बघा तुम्ही एक्सपिरियन्स सर्टिफिकेट जोडत असाल आणि तुम्हाला जर या वॅकन्सीसाठी फॉर्म भरायचा असेल आणि तुम्ही आत्ता सध्या कुठेतरी काम करत असाल तर तुमचं काम चालू असताना तुमचे जे त्या संस्थेचे जे सक्षम अधिकारी आहेत त्यांच्याकडून ना हरकत प्रमाणपत्र आहे ते सुद्धा तुम्हाला फॉर्मसोबत जोडायचं आहे. जो अर्जदार आहे त्या अर्जदार कोणत्याही प्रकारचा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल नसावा आणि म्हणून त्यासाठी तुम्हाला नॉन क्रिमिनलसुद्धा फॉर्मसोबत जोडायचा आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानातून सेवा समाप्त केलेल्या कर्मचाऱ्यांना पुन्हा पदभरतीसाठी अर्ज करू नये. शैक्षणिक अर्हतेची गुणांकन पद्धती, तुम्हाला कशा प्रकारे मार्क दिले जातात. NHMमध्ये कुठल्याही प्रकारची तुम्हाला एक्झाम होत नाही. तुम्हाला जे क्वालिफिकेशनच्या शेवटच्या वर्षाचे जे तुमचे फायनल मार्क्स आहेत त्यानुसार तुम्हाला मार्क्स दिले जातात आणि त्यावरून तुमची जी निवड यादी आहे ती निवड यादी लावली जाते. तर बघा तुम्हाला मार्क कशा पद्धतीने दिले जातात. पदाच्या मूळ शैक्षणिक अर्हतेच्या अंतिम वर्षाच्या मिळालेल्या एकूण गुणांच्या टक्केवारीचे 50% तुम्हाला फायनल इयरला जे मार्क आहेत त्या मार्काला डिवाइड करून त्याचे तुम्हाला 50% गुण आणि तुम्हाला जर तुमचं हाय क्वालिफिकेशन झालेलं असेल तर त्यासाठी त्या मार्कांना डिवाईड करून 20 गुण, तसेच तुम्हाला एक्सपिरियन्सला एका वर्षासाठी 6 गुण याप्रमाणे पूर्ण 30 गुण दिले जातात आणि पूर्ण 100पैकी तुम्हाला किती मार्क पडले यावर तुमची मार्कशीट जी आहे फायनल मेरिट लिस्ट लागत असते. जुने अर्ज किंवा इतर कोणत्याही पदभरतीच्या अनुषंगाने केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. प्राप्त अर्जाची लिस्ट तयार करून www.hingoli.in या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. प्रसिद्धीनंतर आक्षेप मागवून आक्षेपाची पूर्तता करून अंतिम गुणवत्ता जी आहे ती याच साईटवर लावण्यात येईल. त्यामुळे उमेदवारांनी प्रत्यक्ष कार्यालयात संपर्क करू नये. प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष दबाव आणणाऱ्या विद्यार्थ्यांना भरती प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. त्याचबरोबर पोलीस कारवाईसुद्धा करण्यात येईल असं नियम व अटीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. सदर पदे निव्वळ कंत्राटी पद्धतीने आहेत. निवड प्रक्रिया संबंधी कोणतेही निर्णय घेण्याचे सर्व अधिकार निवड समितीने राखून ठेवण्यात आलेले आहेत. निवड झालेल्या उमेदवारांनी 7 दिवसाच्या आत नियुक्तीला येणे कंपल्सरी आहे. मित्रांनो, उमेदवारांची निवड ही दिलेल्या कालावधीत रुजू न झाल्यास त्यांची निवड आपोआप संपुष्टात येईल. तुम्ही जर 7 दिवसाच्या मध्ये जॉईनिंग नाही केली तर तुम्हाला नियुक्तीतून बाद केल्या जाईल. उमेदवारांनी परिपूर्ण भरलेला अर्ज विहित राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य अभियान, जिल्हा परिषद hingoli येथे दिनांक 27/8/2024 पर्यंत सादर करावे. तदनंतर आलेल्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. तर बघा, तुम्हाला जो अर्ज आहे तो अर्ज, त्या अर्जासोबत तुमचे सगळे क्वालिफिकेशन्स, त्याच्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिनल, लहान कुटुंबाचा प्रमाणपत्र आणि जो SBI किंवा राष्ट्रीय बँकेतून जो तुम्ही DD तयार केलेला आहे डिमांड ड्राफ्ट, तो अर्जाला जोडून स्वतः जो त्यांचा राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद hingoli या ॲड्रेसवरती तुम्हाला 27 तारखेपर्यंत जमा करायचे आहेत. 27 तारखेनंतर जे फॉर्म येणार आहेत ते ते ग्राह्य धरणार नाहीत. आणि हे बघा, हा फॉर्म आहे, हा फॉर्म डाउनलोड करून तुम्हाला पूर्ण व्यवस्थितरित्या भरायचा आहे. बघा, इथे तुम्हाला तुमचा फोटो लावायचा आहे, तुम्ही कुठल्या पदासाठी फॉर्म भरणार आहात ते इथं टाकायचं आहे. अर्ज तुम्ही कुठल्या कास्टमधून किंवा कुठल्या प्रवर्गातून भरणार आहात ते माहिती इथं द्यायचं आहे. तुम्हाला इथं उमेदवाराचं संपूर्ण नाव लिहायचं आहे आणि नाव लिहित असताना तुम्हाला जे तुमचं आडनाव आहे ते प्रथम लिहायचं आहे आणि जे पूर्ण जे नाव आहे ते तुम्हाला मराठीतून टाकायचं आहे. आणि या कॉलममध्ये दुसरा कॉलम जे आहे तिथे तुम्हाला इंग्लिशमधून नाव टाकायला दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला वडिलांचे नाव टाकायचे आहे मराठीमधून आणि जर तुमचं लग्न झालेलं असेल तर पतीचं नाव टाकायचं आहे मराठीतून आणि इथे इंग्लिशमधून टाकायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला जन्मतारीख टाकायची आहे. तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरताय त्या दिवशी तुमचं वय किती आहे, वर्ष, महिना आणि किती दिवस झालेले आहेत ते टाकायचं आहे. तुम्हाला तुमचे जेंडर तसंच दूरध्वनी क्रमांक, मोबाईल नंबर अचूक टाकायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला संपूर्ण पत्ता, राष्ट्रीयत्व इंडियन, त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता, तुमचं जे क्वालिफिकेशन आहे ते पूर्ण क्वालिफिकेशन काय आहे, सर्व विषयाचे एकत्रित गुण. तुमचं जर आता तुम्ही एखाद्या ग्रॅज्युएशन बेसिसवर जर फॉर्म भरत असाल तर तिन्ही वर्षाचे एकूण गुण किती आहेत आणि त्याच्यापैकी तुम्हाला प्राप्त गुण आणि टक्केवारी किती आहे ते टाकायचं आहे. इतर शैक्षणिक अर्हता, जर तुम्हाला ॲडव्हान्स जर तुमचं एज्युकेशन झालं असेल तर त्याच्याविषयी माहिती द्यायची आहे. तुम्हाला अनुभव टाकायचा आहे, किती वर्ष किती महिने झालेला आहे ते टाकायचं आहे. तुम्ही जो राष्ट्रीयकृत बँकेचा DD काढलेला आहे त्या बँकेचं नाव, किती रुपयाचा DD काढलेला आहे तो आणि DDचा नंबर जो आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे काउन्सिलिंग आहे त्या काउन्सिलिंगचं जे रजिस्ट्रेशन आहे त्याचा क्रमांक आणि त्याचं कधी काढलेलं आहे आणि एक्सपायर कधी होणार आहे ते व्यवस्थितरित्या इथे टाकायचं आहे. तर बघा, तुम्हाला इथं शैक्षणिक अर्हता टाकायची आहे. तुमचं 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, डिप्लोमा आणि तुमचं MSc IT वगैरे झालं असेल तर ते टाकायचं आहे. त्याचं तुम्हाला अभ्यासक्रमाचं नाव, विद्यापीठाचं नाव, कुठल्या युनिव्हर्सिटीतून झालेलं आहे, प्राप्त गुण किती आहेत, एकूण गुण किती, टक्केवारी किती, कुठल्या वर्षी तुम्ही क्वालिफाय झालात ते आणि शेरा म्हणजे पास किंवा A B जे शेरा आहे तो टाकायचा आहे. तुम्हाला अनुभवाचा तपशीलमध्ये तुम्ही कुठल्या संस्थेतून अनुभव घेतलेला आहे, कुठल्या पदावर रुजू होतात, कधीपासून होतात आणि कधीपर्यंत आहात आणि तुम्हाला एकूण किती महिने कामाचा एक्सपिरियन्स आहे तो तिथे टाकायचा आहे. तर बघा, वर दिलेली माहिती खरी असून कोणत्याही प्रकारचा खोटी माहिती आढळून आल्यास होणाऱ्या कारवाईस मी स्वतः जबाबदार राहील, अशा प्रकारचं तुम्हाला डिक्लेरेशन देऊन इथं तुम्हाला तुमचं स्वतःचं पूर्ण नाव टाकून या ठिकाणी स्वाक्षरी मारायची आहे. आणि या फॉर्मसोबत तुम्हाला लहान कुटुंबाचं जो प्रमाणपत्र आहे ते जोडणंसुद्धा कंपल्सरी आहे मित्रांनो. आणि या लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्रावर शेवटी तुम्हाला स्वाक्षरी करून हा फॉर्म जो आहे तो 27 तारखेच्या आधी जे जिल्हा परिषद hingoli आहे तिथे तुम्हाला सबमिट करायचा आहे. जर काही तुम्हाला यामध्ये समजलं नसेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि तुम्हाला ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तसेच सर्व PDF notes मिळवण्यासाठी marathimahitikendra या टेलिग्राम चॅनलसोबत जोडले जा. धन्यवाद.